आणि कलरही पाहू शकता आपण. तर आमच्या शेतकरी बांधवासाठी सांगा की हे जे कांदा आहे तर ह्याची जात कोणती, व्हरायटी कोणती ह्याची?
आता हे आपण ते गोट लावलेलं आहे, बी धरलेलं आहे हे.
हा, बी धरलेला आहे.
पंच.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं balasaheb dudhale आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर पाठीमागे तुम्ही पाहत असताल मस्त असे शेतामध्ये आलेलो आहे मी आणि शेतामध्ये कांदा हे पीक दिसते तुम्हाला पाठीमागे आणि त्याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. एवढ्या भर उन्हाळ्यामध्ये शेतामध्ये भरपूर प्रमाणात अशी हिरवी कांदी दिसतात आपल्याला, पाहू शकता आपण. तर त्यामागचं कारण असं आहे की आमच्या गावातील एक तरुण आहेत शिवमूर्ती दुधाळ म्हणून, तर त्यांची ही कांदी आहे. तर आपण पाहूया.
नमस्कार,
तर तुमचं पूर्ण नाव सांगा
माझं नाव शिवमूर्ती बंडू दुधाळ,
आणि आपल्या गावाचा ॲड्रेस सांगा संपूर्ण.
गाव हिवरशिंगा, तालुका शिरूर, जिल्हा बीड.
तर तुम्ही जी कांदी लावलेली आहेत तर ही कांदी लावून किती दिवस झालेले आहेत?
हां, आता हे आधी बी घ्यावं लागतं, नंतर रोप टाकावं लागतं.
हां हां
रोपाला 1.5 महिना लागतो, नंतर मग लावायची रोप लावायला आल्यावर.
हां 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 हां. तर हे तुम्ही रोप स्वतः लावलं होतं का विकत आणलं होतं?
नाही नाही, आपण स्वतः तयार केलेलं आहे.
स्वतः तयार केलेलं आहे.
हो.
तर रोप ज्यावेळेस आपण टाकतो तर टाकून किती दिवसात रोप तयार होतं?
हां, टाकून 1.5 महिन्यात तयार होतं.
हां, 1.5 महिन्यात तयार. मग तुम्ही हे स्वतः टाकून तयार केलं आहे आणि ह्याला ही जी कांदी तुम्ही आता लावलेली आहेत तर ह्याला लावून किती दिवस झालेले आहेत?
हां, आता ह्याला लावून झाले तर 1.5 महिना झाला.
1.5 महिना झाला आहे. तर 1.5 महिन्यात आपण पाहू शकता इकडं कशी मस्त अशी कांदी आलेली आहेत हिरवीगार, आणि सध्या त्याला खत टाकलेलं आहे आणि खत टाकून पाणी द्यायला चालू. तर पाहू शकता शिवमूर्ती दुधाळ यांची मस्त अशी ही कांदी पाहू शकता, कुठेही करपलेली पात नाही, काही नाही, जबरदस्त अशी हिरवीगार, कुठं एकही कांद्याची अशी मान टाकलेली दिसत नाही, काही नाही, टाईट असं एकदम टाईट पात आहे. तर पाहू शकता. आणि आपण ज्याला हे जे खत टाकलं आहे काल, तर हे कोणतं खत टाकलेलं आहे?
ह्याला आपण 12-32-16 टाकलं.
बरं, तर 12-32-16चा रिझल्ट काय आहे, म्हणजे नेमकं त्याचा काय फायदा होतो ह्या रोपांना टाकल्याच्या नंतर?
चांगलं आहे, पात हिरवी गार होती, कांदा पोसतो.
हां हां, असं आहे का? बरं बरं. आणि कांदा लावल्याच्या नंतर पूर्ण दिवसात म्हणजे किती दिवसात तो कांदा काढणीला येतोय?
हे पूर्ण लावल्याच्या नंतर 3 महिने देतो काढायला.
3 महिन्यात येतो का? बरं. तर ही जी कांदी आहेत तुमची, तर ही कांदी किती म्हणजे किती एकरमध्ये आहेत सध्या?
आता हे सध्या इथं 30 गुंठे आहेत आणि वरी तिकडं अर्धा एकर आहेत, ते काढायला आले.
हां हां, काढायला आलेत. आणि ही जी आहे ती अर्धा एकर आहेत. आणि ह्याला किती दिवसाला सरासरी पाणी द्यावं लागतं आपल्याला?
आता ह्याला तर उन्हाळ्यात द्यावं लागतं 8 दिवसाला, 10 दिवसाला.
हां, म्हणजे उन्हाळ्यात जमीन जास्त वाळते त्याच्यामुळं 8 दिवसाला द्यावं लागतंय.
हां,
आणि आपण पाहू शकता जमीन बी किती मस्त आहे, कुठं असा खडाही दिसत नाही, आपण पाहू शकता. आणि पूर्णपणे असे वाफे भरून पाणी दिल्याच्या नंतर 8 दिवसांनी पाणी देण्याची गरज असते, आपण पाहू शकता इकडे.
मस्त असं हिरवगार कांद्याचं हे शेत. शिवमूर्ती दुधाळ यांच्या मेहनतीतून अशी जबरदस्त ही कांदे आलेली आहेत, आपण बघू शकता. आणि कुणाला जर काही कांद्याविषयी माहिती हवी असेल तर आपल्या दिलेल्या स्क्रीनवर शिवमूर्ती दुधाळ यांचा नंबर आहे, त्यांना कॉल करून आपण विचारू शकता पूर्ण माहिती. आणि दरवर्षी त्यांचा कांदा असतोय. दुसरं एक शेत आहे, त्यामध्ये एक कांदा आहे, तर आपण करूया त्यांच्याशी अजून चर्चा. तर याला आपण काही फवारणी केलेली आहे का? तर ह्याच्या आधी काही रोग वगैरे आलता का 1.5 महिन्यापूर्वी कधी लावल्यापासून?
नाही, आपण एक फवारणी केली, सध्या रोग नाही. त्याला कांद्याला बुरशीच असते खालून, त्यामुळे ते आपल्याला नाही आली तरी बी आपण साफ पावडर हाणलेली.
हां हां. मग तुमच्या ह्याला आली होती का बुरशी वगैरे काही? हां हां. आणि माझ्या ऐकण्यात होतं की कधी कधी कांद्यावर दारू वगैरे फवारतात, तर दारूचा काही रिझल्ट आहे का? उगं आपलं असं काही अफवा वगैरे ती?
नाही तसं आपण रिझल्ट ना ते कांद्याला नाही रिझल्ट त्याचा, मेथीला त्याला भाजीपाल्याला आहे दुसऱ्या.
हम्म, हम्म. दुसऱ्या.
कांद्याला बुरशी नाळी असते वर टाकायला.
हां. तर ज्यावेळेस बुरशी पडती तर त्यावेळेस आपण कोणतं औषध वगैरे फवारलं होतं?
साफ पावडर हाणली.
साफ पावडर आणली होती. आणि आता 3 महिन्याच्या कालावधी जे आहे कांद्याचा, आता 1.5 महिना झाला आहे म्हणतात, 1.5 महिन्यात ह्यो कांदा संपूर्ण निघणार आहे का?
हो, 1.5 महिन्यात निघणार.
हा, चांगला पोचतो म्हणायचं. तर बरं, ह्याचं म्हणजे कांद्याचं जी लागवड असती ते आपण कधी करू शकतो का?
कधी बी हो.
हा, म्हणजे पाण्याच्या नियोजनानुसार आपण करू शकतो किंवा 12 महिने जमतं ना?
हे 12 महिने झाले.
बरं, चालतंय. आणि बरं, आमच्या शेतकरी बांधवांना सांगा की ही जी तुम्ही कांदा लागवड केली आहे तर ह्याची व्हरायटी कोणती आहे नेमकी?
हो. आता ही वराठी पंचगंगा येलोरा.
पंचगंगा येलोरा. तर कांद्यामध्ये अजून काही अशा चांगल्या व्हरायटी आहेत का दुसऱ्या? तुम्हाला माहिती जर असतील तर सांगा आमच्या शेतकरी बांधवांना.
वराठा आहेत, नाशिक लाल आहे, भरपूर वराठे आहेत, पण पंचगंगा चांगलं आहे, टिकतो कांदा ह्यो 8-9 महिने कांदा राहतो.
हां हां. आणि खायला बी चांगला असन आणि कलरबाज असन हे कांदा जे आहे ते.
हो, कलर आहे, भगवा कलर आहे.
हां. बरं, एक अंदाजे किती व्हायला पाहिजे तुम्हाला आता हे जे तुमचा प्लॅन दिसतोय ह्याच्यामध्ये सरासरी किती व्हायला पाहिजे तुम्हाला कांदा? असं वाटतंय की ह्या एवढ्या गोण्या होत्या, एवढा क्विंटल होईल, तर सांगा शेतकऱ्यांसाठी.
आता हे 30 गुंठे हे तरी बी आपल्याला म्हणजे 200 गोण्याची अपेक्षा आहे आपल्याला, व्हायलाच पाहिजे 200 गोण्या.
हां, 30 गुंठ्यामध्ये. हां हां, 200 गोण्याचे. आणि आता उन्हाळा असल्यामुळं काही समजा रोगाला बी बळी नाही पडू शकणार हे कांदा.
नाही, सध्या नाही बळी पडत, पण तरी आपण एक फवारणी केली, कराटी मारलेली आळीसाठी आणि बुरशीनाशक हाणलेलं आहे.
हां हां हां. बरं, आता ह्याला नंतर आता आता सध्या तर काही गरज नाही फवारणी करण्याची काही. आता हे पाणी दिल्याच्या नंतर म्हणजे काही आहे का? आता हे जे खत तुम्ही मारलंय, हे जे खत मारलंय तर हे संपूर्ण खत असं म्हणजे शिपलंय का, कसं काय केलंय नेमकं खतात पूर्ण?
हां. नाही, आपण शिकून दिलं आहे हाताने. हो.
तर ह्याच्यामध्ये किती किती गोण्या टाकल्यात तुम्ही खताच्या?
आता हे 30 गुंठ्यामध्ये 1.5 गुंठे टाकलेली.
1.5 गोणी टाकलेली का? बरं बरं, आमच्या शेतकरी बांधवांसाठी सांगा की तुम्ही हे जे 30 गुंठे कांदे केलेले आहेत तर ह्याला एक अंदाजे खर्च किती आला आहे तुमचा?
हो. त्याला आता बियापासून.
म्हणलं तर आतापर्यंत 15-16 हजार रुपये गेलेत.
हां हां. तर
आणखीन एक डोस टाकायचा खताचा, म्हणजे शेवट पोत 20,000 रुपये लागते 30 गुंठ्याला.
30 गुंठ्याला.
ते बी कमीत कमी खर्च आहे उन्हाळ्यातला.
हां हां.
पावसाळ्यात खर्च जास्त येतो.
पावसाळ्यात ते धुई वगैरे असते ना, त्याच्यामुळे जास्त खर्च येतो.
हो, फवारणी जास्त करावं लागते.
पण पावसाळ्यापेक्षा जे कांदा जे चांगला येतो तो मला वाटतंय बहुतेक ते उन्हाळ्यातच येत असायला पाहिजे.
उन्हाळ्यात चालू, पण उन्हाळ्यात भाव भेटत नाही ना.
हां हां, उन्हाळ्यात भाव भेटत नाही.
उन्हाळ्यात सगळेच करणार असते.
हां हां
पावसाळ्यात भाव भेटतो आणि खर्च जास्त असतो.
हां. बरं, सरासरी आत्ता काय भाव आहे तुम्हाला माहिती आहे का?
सध्या चालू आहे चांगला जर असला कांदा लाल तर 25 रुपये, 20 पासून 25 पोत चालू आहे.
हां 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 हां. बरं.
तर आपल्याला समजा ह्याला 10 रुपये लागेना आपल्याला.
हां हां. मग 10मध्ये तुमचा खर्च निघेन का सगळा, असं वाटतंय का तुम्हाला 10मध्ये आपला खर्च निघू शकतो सगळा?
आता 10 रुपये जरी गेले तरी समजा 200 गोण्याचे 10 म्हणल्या 500ला गोणी पडते, तर 1 लाखाची होते.
हां हां हां. तर किती 50 किलोची गोणी असते का?
हा, 10 रुपयाने गेल्यावर 500 रुपये होते ह्या गोणीचे.
बरं बरं बरं. हे जे कांदा आहे आता ह्याला मार्केट कुठलं आहे तुम्हाला जवळचं सध्या?
मार्केट आता बीड आहे, सोलापूर आहे, नगर,
बरं. म्हणजे जास्त प्रमाणात जर असेल तर सोलापूर, नाशिक आपण जाऊ शकता.
सोलापूर.
हां. आणि कमी असेल तर तुम्ही आता हे बाजारामध्ये विकताय का कसं, आता हे मार्केटला डायरेक्ट जाऊन देतात ह्याचा माल?
नाही, आता आपण हे कांदा आपण ठेवणार आहेत आता.
हा, म्हणजे साठवणूक करणार ह्याचा, तर जसा भाव येईल तसं तुम्ही विकणार.
हो, चालेल. हो, डायरेक्ट आपण पोळ्याच्या नंतरच काढणार.
बरं. हां हां. आणि ह्याच्या आधी तुमचा कांदा होता त्याला काय भाव वगैरे कसा लागला होता काय?
कांदा आपला गेल्या वर्षी होता, त्या टायमाला निघला होता म्हणजे मार्चमध्ये, तर आपल्याला 14-15 रुपये लागला होता वल्या कांद्याला.
हां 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 हां. तर किती झालं होतं तुम्हाला एक सरासरी एक अंदाजे उत्पन्न त्या कांद्याचं?
आपल्याला झालं तरी म्हणजे अर्धाच एकर, म्हणजे अर्धा एकर होता, 70-80 हजार रुपये झाले ते अर्धा एकर.
हां हां. बरं बरं, चालतंय. आणि कांदा जर लागवड केली तर शेतकऱ्याला परवडतं का? समजा आता तुम्ही दुसऱ्या शेतकऱ्यांना सांगा की कांदा लावल्याच्या नंतर परवडतं नाही, म्हणजे दुसरे शेतकरी कसं आहे तर ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी.
परवडतं म्हणजे कांद्यासारखं काहीच परवडत नाही, एकदम कांदा परवडतो.
असं आहे का? म्हणजे कांदा हा उत्पन्न निघत आणि कांदा म्हणजे वजनाला बी जास्त जाड असतं ना, आणि कमी जरी भाव असेल तर कांदा परवडतो.
कमी जाग्यात जास्त उत्पन्न निघतं. हो, 10 गेला 9 8 गेला तरी परवडतो, 8-9 गेला तरी परवडतो, पण जाग्यावर जायला पाहिजे 8-9 शेतामध्ये.
हां हां. पण पावसाळ्यामध्ये कांद्याची समजा लागवड सरासरी नाही करायला पाहिजे जास्त.
पावसाळ्यामध्ये नाही करायला पाहिजे. पावसाळ्यामध्ये निचरा होणार रान लागते
हां हां. म्हणजे जमीन निचरा होणारी लागती.
हा, बरडाची
हां हां. म्हणजे जास्त करून अशी खडकाळ वगैरे जमिनीमध्ये होत आहे.
निचरा.
बरं. पाहू शकता की साईडला असं तार कंपाऊंड वगैरे केलेलं आहे. तर दुधाळा आम्हाला हे सांगा की हे जे तुम्ही तार कंपाऊंड केलं आहे हे नेमकं काय, कशासाठी आहे, संरक्षण काय आहे नेमकं हे?
आता हे कंपाऊंड म्हणजे आता उन्हाळ्याचं इकडं हरणं जास्त येतं, हरणं डुकरं.
हां हां. आणि हरणं आणि डुकरं यांच्या त्रासापासून संरक्षण व्हावं म्हणून तुम्ही ही जी तार लावलेली ना?
हा होय, तार लावली.
हां हां. त्याला करंट वगैरे नाही ना का नुसती लावलेली, कसं आहे नेमकं?
नाही नाही, करण नाही, निशी लावलेली.
हा, म्हणजे ह्याला डुकरं बघून असं घाबरून पळतेत का?
हो.
बरं. तर आपण पाहू शकता हे असे बुजगावणे केलेले आहेत तयार. शेतकऱ्याचं हे असं जुगाड असतं, आपण बघू शकता इकडे.
आणि इकडं आमच्या शिवारामध्ये जरा भरपूर प्रमाणात डुकरं आणि हरणाची संख्या आहे. त्यापासून संरक्षण व्हावं म्हणून त्यांनी असं हे साड्या वगैरे लावलेलं आहे. तर आपण बघू शकता इकडे. आणि हा कांद्याचा प्लॅन्ट आपण पाहितला आहे आणि अजून पाहू शकता मस्त असा. आणि सगळीकडे असा उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि सगळीकडे आपण पाहू शकता किती भयानक असं वातावरण उन्हाळ्याचं आणि एवढ्या जागेमध्ये हिरवं. तर आपण पाठीमागे पाहू शकता, त्यांचा दुसरा प्लॅन्ट आहे ह्यो पाठीमागे, हे आपण बघतात, कारण हे सुरुवातीला लावलेले तिने कांदे. तर बघू शकता, शिमूर्ती दुधाळ यांची कांदे आहेत पाठीमागे. आणि त्याचे पाठीमागे जे दिसतंय पांढरं, ते गहू आहे. तर ते पण आपण पाहणार आहोत. तर बघूया हे कांदे किती पोचलेत आणि काय. तर शिमूर्ती दुधाळ आपल्याला दाखवत आहे. तर पाहूया किती मोठाले कांदे झालेत काय.
आता ह्या कांद्याला 3 महिने कंप्लीट झालेत का? 3 किती महिने झाले त्याला?
नाही, <clears throat> हे रोपाडे टाकलेला कांदा आहे.
हा, रोपाडी टाकलेला आहे का?
हा, त्याला झाले 4.5 महिने.
म्हणजे ह्याला रोपाडी टाकल्याला जास्त लागतं या.
हा, 5 महिने लागते.
आणि आपण जे लावतो कांदे तर त्याला कमी, म्हणजे 3 महिनेच लागते तर. बरं, तर जे कांदा आहे तर आपण पाहू शकता शेतकरी बांधव हो, हा कांदा किती मस्त असा पोचलेला आहे आणि कलरही पाहू शकता आपण. तर आमच्या शेतकरी बांधवासाठी सांगा की हे जे कांदा आहे तर ह्याची जात कोणती, व्हरायटी कोणती ह्याची?
आता हे आपण ते गोट लावलेलं आहे, बी धरलेलं आहे, पण हे पंचगंगाचंच आहे, पण हे तुरीच आहे.
हा, बी धरलेला आहे. हा हा, असं आहे का?
हे हे बी धरलेलं आहे आपण. आता ह्यो ह्यो
म्हणजे तुमचं घरगुतीच आहे का हे जे लावलं?
हा, हे घरगुती बी पंचगंगाचंच आहे, पण घरगुती हे ह्यो कांदा ठेवायला जमत नाही.
असं आहे का?
हा, ह्यो लगेच शिकावं लागतो.
बरं, आता हे कांदा निघल्याच नंतर तुम्ही लगेच मार्केटला घेऊन जाणार म्हणाय.
आता ह्यो ह्याला टाईम आहे. आता ह्याच्यावर टिपाट फिरवायचा, आता भाव आहे ना, टिपाट फिरवायचं ह्याच्यावर आणि लगेच टिपाट फिरलं की लगेच 5-8 दिवसांनी काढून घ्यायचा, लगेच ओला जाऊन द्यायचा.
हा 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 हा, असं आहे का? हा हा. तर आपण बघू शकता हा किती मोठा प्लॅन्ट आहे कांद्याचा. आणि हे जे कांदा आहे तर हा कांदा त्याने अशी रोपाडी टाकली होती. तर रोपाडी टाकल्याच्या नंतर रोपाडीला थोडा वेळ लागतो, 4 ते 5 महिने. आणि जे कांद्याची लागवड करतात म्हणजे अशी रोप लावतात तर त्याला सरासरी 3 ते 3.5 महिने लागतात. तर बघू शकता दुधाळच्या हातामध्ये कांदे किती मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. तर आणि आता आपण त्यांचा गहूही पाहूया, गहूही मस्त दिसत आहे. तर बघूया त्यांचा गहू कसा आलेला आहे काय ते, चला पाहूया. आपण पाठीमागे पाहू शकता की गहू किती मस्त गहू आहे आणि गहू सध्या काढणीला आलेला आहे हा गहू, तुम्ही बघू शकता पाठीमागे. तर आपण गव्हाबद्दल थोडी माहिती पाहूया दुधाळ यांच्याकडून. बरोबर. तर दुधाळ आम्हाला सांगा, तुम्ही हा जे गहू केला आहे तर गव्हाचं बी कसं असतंय?
हा.
गहू आता हे किती दिवस झाले या गव्हाला?
आता या गव्हाला झाले 3 महिने.
हा
आता हे काढणी झालं, 2-4 दिवसांनी काढायचं.
हा. बरं, हे गव्हाची कोणती व्हरायटी आहे गहू जे लावलेला आहे तर?
ही व्हरायटी कोहिनूर आहे, नवीनच आलेली, चांगलं उत्पन्न आहे.
हा हा, असं आहे का? आणि हे गहू जे केलेलं आहे तुम्ही तर किती आहे गहू?
हे गहू अर्धा एकर आहे,
हा हा
10 किलो पेरलेला आहे, तरी बी आपल्याला 10 किलोमध्ये
हा,
10 क्विंटल व्हायला पाहिजे.
असं आहे का?
किलोला क्विंटल व्हायला पाहिजे.
किलोला 1 क्विंटल. तर गव्हाला ह्या किती पाणी दिले होते आपण सगळे?
आणि याला 3 महिन्यात तरी बी दिले असते ना, 7-8 पाणी दिले.
7-8 पाणी दिले. आणि तुमचं जे पाण्याचं जे आहे, पाणी देण्याचं, तुमच्या शेतामध्ये विहीर आहे ना?
हा, विहीर आहे.
तर विहिरीला भरपूर प्रमाणात पाणी असतंय. आणि बोर वगैरे आहे का इथं शेतामध्ये?
शेतामध्ये नाही बरं.
बरं.
विहीर.
विहिरीवर पूर्ण भागतं. आपली विहीर किती परस आहे ती जी आहे ती?
विहीर 5 परत.
5 परस. आणि एवढं सगळं भागतं का कांदे हे वगैरे सगळं?
हो, सगळं भाग.
बरं. तर आपण बघू शकता दुधाळ यांचा हा गहू.
विशेष म्हणजे ह्याला हे खुरपण नाही केलेली ह्याला.
खुरपणी वगैरे काही केलेलं नाही?
खुरपण नाही, काही नाही, फवारणी नाही, काही नाही.
काहीच नाही.
असे डुबे हाणलेले तर बिगर खुरपणी नाही.
बिगर खुरपणीचा. तर बघू शकता हा गहू, याला कुठलीही जास्त अशी मेहनत नाही त्यांची, तरी बिना मेहनतीचा म्हणजे एवढा भारी प्रमाणात गहू आलेला आहे. तशी शेतकऱ्यांना मेहनत असती, पण पहिलंच शेत थोडं चांगलं असल्यामुळं. तर आपण बघू शकता इकडे, आणि त्या पलीकडे जे आहे ते कांद्याचा प्लांट बघू शकता आपण. तर चला भेटूया आपल्या पुढील व्हिडिओमध्ये. आणि आपण जर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपला हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि शेअर करा. आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ती जी साईडची बेल असते त्याला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ असेच पाहायला भेटतील. आणि चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.